वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. पलूस येथील खंडोबा पाझर तलावाने गाठला तळ, पलूस परिसरात भूजल पातळी खालावली. पलूस परिसरात दिवसेंदिवस उन्हाळ्याची तीव्रता आहे, त्यामुळे भूजल पातळी झपाट्याने खालावत आहे. पलूस येथील तहसील कार्यालयाच्या परिसरातील खंडोबा पाझर तलावाने पूर्णपणे तळ गाठल्याचं चित्र आहे. तर या तलावात तात्काळ पाणी सोडण्याची मागणी शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभागाकडे केली. पलूस परिसरातील विहिरी, तळे, कूपनलिकांची पाणी पातळी खालावली आहे. पलूस येथील इंगळे पाझर तलावाची पाणी पातळी खालावत चालली आहे. तर पलूस तहसील जवळील खंडोबा पाझर तलाव गेली अनेक दिवसांपासून पाणी पातळी खालावली आहे. हे दोन्ही तलाव पावसाळ्यात ओसंडून वाहतात, तर उन्हाळ्यात हे तलाव आरफळ योजनेच्या पाण्याद्वारे भरून घेतले जातात. यामुळे पलूस परिसरातील कूपनलिका, विहिरींना चांगला पाझर तर राहतोच, याशिवाय खंडोबा पाझर तलावातील पाणी ओढ्यातून जात असल्याने सावंतपूर परिसरातील शेतीला याचा मोठा फायदा होत असतो. मात्र यंदा तलावातच पाणी पातळी खालावल्याचं चित्र आहे.